Hello guys, welcome back to kshitij vlogs another video. आपण आहे मोराळेमध्ये, मोराळे गावाच्या. बोल की त्याच्यावर काहीतरी. <laughs> काय म्हणशील? आज पहिला मेसेज तुझ्याकडनं, बोल माईकवर.
फिरायला चला.
<laughs> कोणाला सांगतो? फिरायचा आणि कॉपीराईट घ्या. गावचे सुपर मॉडेल, मोराळे गावचे सुपर मॉडेल, मोराळे गावचे सुपर मॉडेल.
आलो आलो, निघालो बघ आम्ही.
बसा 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 गाडीत लवकर बसा. परत ऍक्टर झाल्यावर तुम्हाला असंच तोंड लपून पळायला लागणार आहे पब्लिक पासन. एक नंबर. आहा आहा हा, काय कंगवादी म्हणला दे बाबा. ते बघ माईक कुठला घेऊन बसला हातात. तर बघ
Hello mic testing.
काय फोन चालू आहे का?
हॅलो
आणि ही पोरग हॅलो हॅलो गोड आहे स्विच ना खायला.
हॅलो हॅलो.
हॅलो
वायर नाही बरं का,
तोडून काढले त्यानं. म्हणलं गाडीचा प्रोफेशनल काय ठेवायचं.
प्रोफेशनल काय दिसलं नाही पाहिजे आपल्या गाडीत. वाईट गाडी आहे आपली, तिला चांगली बनवायची नाही कधी.
चला चला
मी गेलो, पेट्रोल घेतलं, हम्म परत तिथनं गेलो अलाइजमेंट वाल्यापाशी, तिथनं अलाइजमेंट वाल्याला पेमेंट केलं, तिथनं आलो माघारी.
टाकलं.
हम्म
ऐकतेस का बाबा? हा
मग तोपर्यंत वेळ आला. हम्म निकल्याची गाडी घेतली.
मी ह्याची वाट बघत किती वेळ थांबलो होतो. ह्यानं उशीर केला,
हम्म मग काय करायचं सांग बरं आता.
ह्यानं उशीर केलाय काका, ह्यानं उशीर केलाय.
हा
मी ह्याची वाट बघत थांबलो चौकात कितीतरी वेळ.
<laughs> तू जा रे,
जा रे, दीडशे रुपये द्या का? कोणी दोघं येणार आहेत का?
दीडशे रुपये दे का. हम्म
अरे त्या दिवशी होते ना आपल्यावर
हम्म त्या गाडी होता.
पुढचा ब्लॉग मध्ये होता का? Welcome back to kshitij vlog another video.
विचार.
विषय असा आहे, हा म्हण की आता, म्हण की पहिल्यांदा आलोय काय?
पहिल्यांदा चालू आहे, चला.
अरे मी पण पहिल्यांदा आलोय, तूच घेऊन आलाय. कोण श्रीधर घेऊन आलाय?
श्रीधर पण नाही.
कुठं आहे ती संख्या आपण माहित पाहिजे ना लोकांना. आपण हाय कुठं?
गणेश कुठं आहे रे?
ए आपण हाय कुठं?
siddheshwar kuroli.
siddheshwar kuroli. आणि कुठल्या देवाचं मंदिर आहे?
बरोबर.
बिरोबा. इथं यात्रा चालू आहे. तर आपण आज अचानक से भयानक कार्यक्रम करून अख्खा दिवस झोपून होतो आणि अचानक संध्याकाळी ठरलं की जायचं जायचं ठरलं, निघालो आलो. कुणा कुणाची काय काय कामं अडकलेली होती ते पण तशी सोडून आपण डायरेक्ट सिद्धेश्वर कुरोलीला आलो आहे.
आणि हा न्यू
आणि काय निवळ
नाही, हा नवीन ब्लॉग करणार होता, पण मी मोबाईल मध्ये बघितल्यानंतर मला कळलं की ह्याचा ब्लॉग वेगळाच होता.
तो असा उभा ब्लॉक करत होता, उभा ब्लॉक करत होता, म्हणजे समजून जावं तुम्हाला काय म्हणायचं आहे आम्हाला ते.
हा
तर दर्शन घेऊ महत्वाचं, ज्याच्यासाठी आलो ते करूया आपण, कारण ब्लॉगच्या नादात नेहमीच जे कार्य घेऊन आलो ते कधीच झालं नाही. बरं नियम पाळायचे असतात. हा आपला आपला डायलॉग, आपला डायलॉग
तुम्ही पण या. नको, लास्ट लास्ट
आता नाही, शेवटी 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 शेवटी. अरे बाबा मी तुझा तो डायलॉग आहे ना, मी कालच्या व्हिडिओत पण यूज केलाय.
हा, ही इथं खेळणी आहे ती का?
तू होता
सगळ्याची तशा जास्त असतील का?
तिकडे जायचंय का?
असेल सगळ्या.
हो का?
काय करायचं, बोलायला लागतंय तेवढं, पण करतच नाही ते.
पहिलं दर्शन घेऊ. ऐक,
पाहुण्या पाहुण्यांना सांगा लवकर ओळख बिळख काढा, जावं कुठेतरी पंक्तीत बसून.
जेवणाचाच विषय, जिथं जिथं नुसतं खायचं झालेलं आहे. दर्शन झालेलं आहे. दर्शन करून आता आपण यांच्या खाण्यापिण्याच्या गोष्टींकडे बघायचं आहे आणि परत कुठेतरी जायचं आहे ना. कुठं जायचं आहे रे?
गाडी घेऊन कामावर जायचं.
कामावर जायचं आहे. कामधंदा सोडून फिरायला पाहिजे ब्लॉग करत, बरोबर का? तुम्ही फक्त एकच करा, क्षितिज ब्लॉग्स, क्षितिज ब्लॉग्सला सबस्क्राईब.
आईस्क्रीम खातो.
नाही, स्टॉप झाला जागेवर.
शब्द उरले नाहीत बोलायला आता, कारण हे बजरंगच्या तोंडाकडे बघितलं नाही,
त्याची माया यायला लागल्या.
खूपच दया मया सगळं यायला लागले.
हे आज काय नाही सांगितलंय मुलांना मी. ओके डन, चला काय करायचंय काय करायचंय
कुणाला काय सांगितलंय? चॅनल सबस्क्राईब करायचंय.
तो मी केलाय अगोदरच.
तू केलाय का?
सोशल मीडिया फॅमिलीला सांगतो एवढं
सगळ्या सोशल मीडिया बाजीगरच्या अवश्य भेट द्या. जिथं जाईल तिथं आपण पब्लिसिटी करायची असते त्या माणसाची, लक्षात घे.
हे घेऊ नको फक्त नाही दिसत तरी तरी
ऐक ऐक.
लयच कसं तरी दिसतंय.
अशा रीतीने आपलं ब्लॉगिंग चॅनल सिद्धेश्वर कुरोलीपर्यंत येऊन पोहोचलंय आणि लवकरच इथून पुढच्या गोष्टी
ही यात्रा या माणसामुळे आम्हाला बघायला भेटली.
हा या माणसामुळं या माणसामुळं आपल्याला बघायला भेटलं यात्रा. तर लवकरच तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येतोय, तुम्ही फक्त वाट बघा व्हिडिओ यायची. आईस्क्रीम घेऊन आलाय, आईस्क्रीम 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 वाले आईस्क्रीम वाले आईस्क्रीम वाले आईस्क्रीम वाले.
हा, त्याच्या घरी जा की.
कुल्फी. कसली चर्चा चालली आहे गहन पोराची आणि त्याची फोनवर चर्चा. त्याचा पर्पज काय आहे ती सांग. आपला डेली ब्लॉग आला पाहिजे, बरोबर आहे का? रोज माणसाने बघितलं पाहिजे, माणसांची ओळख झाली पाहिजे, बरोबर आहे का? त्याचं महत्व सांग काय असतं.
नवीन नवीन गोष्टी बघा भेटतात,
नवीन नवीन माणसं नवीन नवीन माणसं पण आपल्याला बघायला भेटतात, ओळखी होतात.
नवीन नवीन माणसं जोडली जातात.
हां, असा विषय. जोडले पाहिजेत फक्त माणसं. माणसाने असं फालतूगिरी केलं नाही पाहिजे, बघितलं पाहिजे. जय देव बाप्पा. तुम्ही नाटकं कमी करा. थांबणार आहे का नाही तेवढं सांग. होय का नाही? टेंगे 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 टेंगे
सोडणार नाही.
होय होय,
थांबणार नाही बाबा. मी तुला म्हणलं ना रूटचा विषय मला सांग, काय टेन्शन घेऊ नको तू.
ए, तुमच्या
परत परत जातो मी, काय विषय नाही.
तिकडे कशाचा आवाज आलाय? ए, तिकडे कशाचा आवाज आलाय? यो तिकडे आवाज कसा?
ई, ई. मित्रांनो, इथं पाच मिनिटं थांबायचं ठरलंय. जरा पाच मिनिटं थांबायचं ठरलंय देवाच्या दारात.
भरपूर वेळ झालाय, दुधाच्या गाडीवर आम्हाला जायचं आहे, लय वेळ झालाय. आता दूध कधी गोळा करणार आहे?
गड्या नाही तुझ्या हात.
आता
श्रीधर, तू मला माहित आहे तुझ्या मनात काय चाललंय. मी या दोन नीच माणसांमुळं
सगळ्यांचा चेहरा चेहरा पडलेला आहे, कामावर वेळेवर उपस्थित न राहिल्यामुळं प्रॉब्लेम झालाय थोडासा. पण असू द्या, ब्लॉगसाठी थांबलोय, तुमच्यासाठी थांबलोय, एवढंच सांगा आता त्यांना.
सांगितलंच की तू आता मी वेगळं काय सांगायला पाहिजे. सो
चला आपल्या चप्पल कुठे आहेत बघूया आणि हर हर महादेव म्हणून निघूया.
चप्पल शोधायचा कार्यक्रम चाललाय. निघूया निघूया.
बरं ते वाटतं
अशा रीतीने नेशील वायर पाईपी सहित पंप. आजची ट्रिप फिनिश. मजा आली श्रीधर फिरून फिरून, आहे की नाही?
एक नंबर भाऊ.
<laughs> ए, उभे राहून राहून पाय दुखायला लागलेले आहेत बज्जू दादांचे.
उभं राहून राहून आमचं पाय दुखायला लागलं. अरे श्रीधर, चष्मा ठेवतो रे इथं,
श्रीधरचे चष्मा गाडीमध्ये असू दे.
तुला लागेल उद्या.
आणि आम्ही आहे पेट्रोल पंपावर, पेट्रोल भरतोय गाडीमध्ये, डिझेल भरतोय.
श्रीधर, गाडी चष्मा ठेवायला लागणार.
खूप छोटा ब्लॉग झालेला दिसतोय. सिनेमॅटिक इथे कायच नाही घेतलं गिर. अरे
एकवीस लिटर आलं का?
मेन्शन काय केलं मला?
टाकी फुल झालेले आहे. चला, आप लोग देख रहे हैं, जैसे की आप लोग देख रहे हैं, हम झुपुक झुपुक पे बैठे हैं.
कुठली स्टोरी मेन्शन केली?
काय म्हणतात रे याला? झुपुक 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 झुपुक.
<laughs> लाइटिंग गाडी
गाडीची लाइटिंग खतरनाक. आणि मोराळपर्यंत कसं कसं आलोय इथनं आता
आमच्या इथं दगड ठेवून आलो.
काळजावर काळजावर दगड ठेवून आलोय.
इथं इथं म्हणजे ते इथं
गपतच बोललो काय सुद्धा. मग आता फायनली ब्लॉग एंड करायची वेळ आली आणि भावानं स्टेअरिंग हातात घेतलंय खतरनाक. विचारच करणं पुढं काय येतंय काय नाही. मला असं काय म्हणते त्याला, कळ येते, कळ कळ येते असं काळजात ना. जगलो तर पुढचा ब्लॉग येईल, नाहीतर येते बघून घ्या, बघून घ्या आणि झोपक झोपक बघून घ्या. चला, आवडला असेल कॉमेडी. कॉमेडी काय झाली आज, झाली का?
कॉमेडी थोडी कमीच आहे यार.
कॉमेडी पण कमी आहे, सिनेमॅटिक पण कमी आहे. बनवायचा म्हणून ब्लॉग बनवलाय, तरी पण मी अपलोड करणार आहे.
आणि विषय असा की मंदिरात आम्ही गेलेलो कशासाठी, जे तुम्ही टायटल बघताय आता त्याच्यावर सांगतो नक्की गेलेलो कशासाठी, याचं उत्तर आम्हाला पण मिळालेलं नाही. हा, पाया पडलो, श्रद्धा होती, गेलो, जाऊन आलो, दर्शन घेतलं, पण गेलेलो कशासाठी माहित नाही. सो टायटलचा आन्सर मिळाला असेल. आता तुझा राहिला असेल. लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब तर कराच काय.
शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक तर नक्कीच.
हा. आणि Finally bye bye. अजून काहीतरी म्हणतोय भाऊ आलेलं Finally bye bye.
Finally bye bye.
ए तू पण म्हण रे, सबस्क्राईब करा, सब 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 करा.
सबस्क्राईब करा.
हा. काय सब सब करा. अजून एकदा, अजून एकदा. सबस्क्राईब.
कॉमेडी लास्ट ह्याच्यात चाललेली आहे, तुम्ही पण हसा.
झालेली आहे लास्ट ह्याच्यात कॉमेडी झाली. तुम्ही सब सब करा, भावाने सांगितलंय सब सब करायला. चला फायनली बाय.